त्यांच्या बायका फिरायला निघाल्या तर दिमतीला 4-4 नोकर आहेत. फिरायला निघाल्या तर लक्ष द्या काय वाक्य बोलते मी, या श्रीमंतांच्या बायका फिरायला निघाल्या तर दिमतीला 4-4 नोकर आहे, पण गरीब स्त्रिया जेव्हा शेतात राबतात, रात्रीचं गव्हाला पाणी भरायला जातात, कारण दिवसा लाईट टिकत नाही. हे हाल आहे शेतकऱ्यांचे. आणि लाईट ती चालू करायला, मोटर चालू करायला गेली, शॉक लागला तर वाचवायला त्या बाईला कोणी नाही. हे सत्याचं फळ आहे. याचं कारण आहे की सत्य संघटित नाही म्हणून आमचे हाल होत आहे. आणि म्हणून तुम्हाला एक कळकळीची विनंती करते, निराश व्हायचं नाही, हताश व्हायचं नाही, आपल्यांनीच आपल्यांचे पाय खेचायचे नाही.
मोबाईलमध्ये फोटो नाही घ्यायचा म्हणून
जेव्हा आपण आपल्यांचा उद्धार करू, आपण आपल्यांना डोक्यावर घेऊ, तेव्हा सगळे आपल्याला सलाम ठोकतील. एकाने प्रश्न विचारला, आमच्या वाट्याचं का घेताय? म्हटलं कोण म्हणतंय तुमच्या वाट्याचं? आम्ही आमच्या वाट्याचं तुम्हाला भरभरून दिलं तेव्हा वाटे घाटे नव्हते, तेव्हा जातीभेद नव्हता, तेव्हा धर्मभेद नव्हते.
काय झालं माहिती आहे का?
आता आमची 75-80% घेणारी पोरं शेतामध्ये मरमर राबू लागलीत, त्यांच्या शेतात पिकत नाही, त्यांना नोकऱ्या मिळत नाही.
स्क्रीन फिरवली मी, पूर्ण सूर्याचा स्क्रीन आला, मला दिसलंच नाही ते काय झालं.
आज 40% समाज बिना बायकांचा गावागावामध्ये फिरतोय आपला मराठा समाज.
तर 1000 नाही केला तिथे ND फिल्टरचे डॉक्टर बोर फिरवायची ND filter 1 2 3 आहे का ते ते ब्राईटनेस कमी जास्त तुम्हाला स्क्रीनच दिसत नाही, पुरा सूर्य चमकून
काय पाप केलं होत्या लेकरांनी? गरीबाची पोरगी म्हणून तिला न्याय नाही, गरीबाचं पोरग म्हणून त्याला बायको नाही. हे किती दिवस चालायचं?
दोन्ही खोलले का आपण करतो कंटिन्यू.
हे कशासाठी चालायचं? श्रीमंताचं असलं तर बेवडंही लागतं लोकांना, कारण पैशावाला आहे. पण गरीबाचं आहे, शेतात राबणारा आहे, शेतात काम करणार आहे. सुपारीचंही व्यसन नसलं तर या बायका म्हणतात तिथं पोरगी देऊ नको, शेतात राबावं लागेल. आपण आपल्यांचा सन्मान करायला शिका, त्याशिवाय दुसरे कोणी मोकळे नाहीयेत. माझ्या माता भगिनींना एकच कळकळीची विनंती करेल, हरामाचं पुरत नाही आणि कष्टाचं संपत नाही. आणि म्हणून आपल्या स्वतःच्या कष्टावर विश्वास ठेवा, नक्कीच भलं झाल्याशिवाय राहणार नाही. जेव्हा मराठे एकत्र येतात तेव्हा इतिहास हा घडतोच, यात तिळमात्र शंका नाही. बोला जय भवानी, हर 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 हर.